ईर्ष्येनं करणारी परपंचा जावन वांगीची रोप लावली, कांदा लावली, मिरच्या लावल्या म्हणून लगेच आज नवऱ्याला घेऊन शिना गेली मौदाला, वांग्याची रोप आणली, मिरचीची रोप आणली आणि म्या येडीनं सगळ्यासाठी वांगी लावली, मिरच्या लावली.
ए बाई, इरस नाही काय नाही.
मग ती कसं असतं, येडं असतं व ती गोपाटत ह्या नव का ही अशी असते ती, ती फटकते ती, त्यांना मिळून मिसळून राहायचं नसतं या.
थांबा मित्रांनो, मित्रांनो ऐकून घ्या, मी सांगते तसं करा.
हा मित्रांनो तुम्ही सांगा, 40 रोप लावली ती, 40 रोप मी लावली ती वांग्याची, मिरच्याची लावली ती 20-25. दोन घराने किती पण खाऊ द्या की सरलं नसतं. हिनं गपचूप गेली या आणि हो ही वांग्याची रोप घेऊन येऊन शिना हो इथं लावायला लागली या.
माझं ऐकून माझा
म्हणजे तुम्ही सांगा हिला आता हिथनं पुढं जशी इरस आता हिनं चालू केली का नाही करायची, हिनं कडावर अशी इरस धरावं काय.
हो का आता लावलंय तोरून लागले खायला.
हा गेली तवर जाऊन शिना घेऊन आली या. किती इरस म्हणायचं हिच्यापाशी, दांडगा इरसपणा.
मला बोलू तर द्याल का नाही म्हणते मी, हाय का
हा कशाला बोलू द्यायचं नाही, अगं तुला इरसच करायची ती ग माझ्या संग. हा ह्या बाई आणली ती हाय का.
मित्रांनो? असं झालं की ह्या काही ताईल आजारी पडली होती, ताप आलता,
ताय आजारी होती, ताईला दुपारपर्यंत ताप होता, तिला गोळ्या चारल्या, खायला करून ही घरी नव्हती, नवरा बायको पण बाहेर गेलती आज, बाहेर म्हणजे जरा काम होतं त्यांचं म्हणून गेलती.
मग दवाखान्यात घेऊन गेलती.
पोरीला ताप मुलका झालता, दुपारपर्यंत तिला गोळी चारली तापाची. परत खाय ना काय म्हणून शिना मला म्हणली चहा दूध दी करून, चहा दूध दिला करून शिना गरम तिला, परत कांदा पवा दिलं विस करून शिना गरम गरम चारलं.
माझं तर ऐकायची भानगडच नाही,
तुम्ही सांगा ही एवढी एका माळाचं मनी येत काय, मी बोलत नाही एका माळाचं मनी येत, मी एवढं सगळ्यासाठी करते पण ही दाखवून देते ती.
बघायला नाही कुणी
मग आता इथून पुढं मी पण मला पण शान व्हावं लागेल, कारण की ह्यांच्याकडूनच मला काय ते ही मिळतंय ना शान व्हायचं दिलासा, त्यामुळे शान तर मला होच लागणार आहे आता.
माझ्यासाठी
आ आवा मी गेले तर इकडं तिकडं जते धर खायला, खायला आणलं, नवरा बायको घेऊन पुरीला घेऊन शिना गुटू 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 घरात खाल्लं.
दिल्याचा विषय नाही. मी आणलं
म्हणायचं तर होतं धरावं ताय, मला राहिलं पोरासनी तर म्हणायचं धरात आहे, पिशव्याच्या पिशव्या आणतीया आणि घरात ठेवतीया.
उगाच काय तर कमेंट येते काय बन्यानं बोलू नका, काय खाल्लं नाही का हाय का?
हा पिशवीच्या पिशव्या आणतीया घरात ठेवतीया.
ए बाई काय सुद्धा खाल्लं नाही, कोंबड्याच्या पिल्लांना सुट्ट्याचा भुकटा तेवढा आणलं.
कशी इरस आहे तुम्ही सांगा. मी आता आणून ठेवली ती बघा, इरस केली का नाही ना, केली का नाही ना? तुम्ही मला कमेंट मध्ये नक्की सांगा हिनं माझ्या संग आज इरस केली का नाही, खरं सांगायचं.
ताईला दवाखान्यात मी माझं बोलून घेतल्या कमेंट सुद्धा बाद येणार नाही. मी गेलती ताईला दवाखान्यात घेऊन, मग यांनी म्हणलं गुरुवार आहे सहजासहजी महूचा बाजार असतो बघा. मग महूला बाजारला गेल्यावर मग कांदा बटाटा आणलं.
भाऊजीचं काय नसतं बरं का, कांदा बटाटा आणला ऐका.
मग मला सहजासहजी ही रोपं दिसली. मग मी काय म्हणलं नाही हो का ह्याची फार तर किंमत जास्त नाही, एक 10 रुपयाला वांग्याची पिंडी आणि 10 रुपयाला कांद्याची पिंडी होती. मग म्हणलं 10 रुपये असं कुठं जात नाही, तर म्हणून मी ही बघा ही पेंडी आणली होती.
तुम्ही सांगा, हिला जर मनाचा किंवा कशाचा विचार असता तर हिनं असं केलं असतं का?
आणि ह्यांचं म्हणणं वेगळं येतं या.
मग आता हिनं प्रत्येक गोष्ट गोष्ट कोणचीही असेल मला विचारल्याशिवाय करायची नाही, मला विचारल्याशिवाय माझ्या रानात पण जायचं नाही.
आणलं म्हणून काय चूक झाली सांगा. हाय का?
ही अनुगा म्हणून शिना काय विचारायचं नाही आता इथून पुढं, कायमच कायमच.
आणलं म्हणून काय झालं? वाढीव झालं की.
कशाला वाढू तुम्हाला झाला, आम्हाला काय उपयोग आहे त्याचा?
हाय का?
लाभ ना लाभ ना लपान कोंबडी करी खेपा.
न्या तुम्ही पण, मी काय
तर मित्रांनो चेष्टेचा विषय होता, चेष्टा आपली झाली.
<laughs> हाय का? मला एवढं ताना ताना करायला लावलं काय बिनकामाचं?
माझ्या माग भोग लागला बाया, तुझ्या कशाला माग असतं काहीतरी, प्रत्येकाच्या माग काय ना काय ना गंडित तर असतं.
कशाचा भोग लागलाय तुमच्या?
हिने दारातच बगीचा केलाय, मिरच्या लावले त्या, वांग्याची रोपं लावली ती आणून शना. तर चेष्टेचा विषय नाही, खरंच मी तुम्हाला पण सांगितलंय, माळवं खाली लय केलंय आज पण. इळभर ऊन लय होतं बरं का मित्रावं, तर पण तसंच एकटीनं आपदून आपदून लसूण लावला, घरनं खात नाही आला, लावला की लसूण मी.
लसूण आणलं का? हाय का? सांगाई भानगड हाय का? जावा असा अशा काय म्हणणार नाही त्या की मी असं केलंय तसं केलंय स्वतः.
हिचा पाय घरी नाही, हिला काय सांगू? आ टकुरीला टेन्शन असल्यावर नसतं ग.
नुसतं माझ्या चुका काढा असते त्या आमच्या, आणि त्यांच्या चुका कोणी काढायच्या?
अगं मी मोठी आहे, मी मोठी आहे, माझी चूक कशी काढायची तू?
होय. अहो पण मटणकडनं काय होत नाही त्या काय? होय चुका
कशाच्या तू बोलू नको माया संग.
काय पण आव येताना ताईला बोलले त्या, रागानं गेलत्या, हाक मारून बोलवून घेतलं.
तिला बघ की ताप आलता, घरी कोण नव्हतं, तर तिला मी 2-3दा अंग मिठाच्या पाण्यानं धुवून घेतलं, खाल्लं नाही तर नुसत्या दूध गरम करून दूध चहा पाजला, कांदा पाव करून दिलं. आणि मला हिथं आल्यावर म्हणते आमच्या घरनं जा.
हाय का?
मग टकुरीला टेन्शन आधीच वाईट आलेलं आहे आणि त्यात अजून लेकराशी बोलते ती या.
तुम्ही का टेन्शन घ्यायला लागलाय? होय आधीच माहित नाही काय दुखणं माग लागलंय म्हणते त्रास आहे हो ताईला.
लय त्रास म्हणजे गोळ्याचं पाकिट संपलं या.
झालं जायचंय दवाखान्यात पण
कशाचा पैसा ना अडका, कशाचं जाते दवाखान्यात, पैशाचं शॉर्टेज हाय लय. म्हैस आली एका टायमावर, आता म्हशीचं येत होतं 4 पैसे, ती म्हशीचं पण आता नाही तर पैसे.
शर्टेज
बरं जाऊ द्या, ही जी कामाला आज कुठे गेलती त्यांचं काय काम होतं, झालं का नाही नीटनेटकं, काय पैसे भेटलं का नाही, म्हणजे पैशाचं काम होतं त्यांचं. 2 बोकडं होती जोतानं इकली, किती पैसा आलं किती नाही विचारू द्या, किती आलं पैसे?
भेटलं भेटलं. किती सांगू दे आता, ठेवायला जागा नाही,
अयो बघा ही अशी असती.
ठेवायला जागा नाही मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला.
ती म्हणत नाही ती गाव सख्या जाव्या सकाळ काय सख्या जावा जावा एकामेकीच्या पक्क्या वैरी असते ते, तशी ही वय
नाही बाई, सका बापा का वैरी असतो पण जावा जावा नसते त्या.
असते, ते दाखवून देते.
नकोय बाई.
दाखवून देते तुला काय झालं.
आपणच बहिणी बहिणी राहिला कशाला काय होतंय?
अगं तुला लय खमंग बोलली असती बहिणी बहिणी जर राहिली असती तर तू हे आणलंच नसतं.
हाय का? खमंग खमंग. अयो ताई 10 रुपये कुठं जात नाही तर म्हणून आणलं. आणू दे की आणलं तर
आवा हिचा आजपर्यंत रुपयाचा कशाचा कधी मला रुपयाचा हिचा खर्च नाही, हिनं मला कधी रुपयाचा खर्च केला नाही. ताय तू मला एवढा धरा हिच्याकडे येतय पण तेवढं आणि जातय पण तेवढं.
करू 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 माझ्याकडे आले करू आता. हाय का?
नवरा बायको लय चिकाट आहे ती, भाऊजी पण तसलं जायचं आणि ही पण तसलीच आहे.
बर
काय सांगायचं आणि काय बोलायचं सांगा.
बघा सगळ्यांना चिकट म्हणते, ह्यांचा चिकटपणा कुणी सांगायचा होय?
पोरं आली ती शाळेत ना. आमचं नवरं बाया नीट असतं तर कशाला एवढं आमचं झालं असतं. आमच्या मागं भोग लागलाय, मग तुला मागाशीच म्हणलं नाही का?
जरा भाऊजीचं काय गणित हुकलंय काय की बहुतेक.
तर ती भाऊजीलाच माहिती. औ
दारू पेलते.
काय करायचं?
असं दे. असतंय हो सगळ्यांचं माग असतंय.
अगं ती मोटर चालू केली, धुंबा धुंबा फुटला सगळं.
हा.
वांग्याची रोपं दोन तीन गेली वाहून. लय टकुरीला परत तर टेन्शन आलं, वाईट वाटायला लागलं. तसंच ती तुंबलं, मोटर बंद केली, लसूण लावलेलं घेतलं.
आणि तुम्ही कुठे गेलता?
तिथंच होती, पण पाणी ऐका ना, लाईट फुल होती.
अरे देवा.
पाणी ऐकलं नसल्यामुळं.
आणि आपलं तुमचं पतिदेव कुठे गेलत? आहे का जाग्यावर?
त्यांचा विचार करायचा म्हणल्यावर आपलं चांगलं चांगलं होईल बया.
थराच नसतो, जाग्यावरच नसते पाय, तर कुठे गेलत काय माहित आता.
तर लसूण लावलाय बघ आता, कसा येतोय कसा नाही काय माहिती. येईल की चांगलं.
बघू चांगलं येईल की आपण घेऊ.
अगं ह्याला पाणी सोडायचं असतं, लसूण अशी लावते ती का?
पाणी आता ही ओला गार आहे की आताच भिजून.
शेतकऱ्याची बायको आहेस की. असा कुणी लावला होता लसूण?
आता ओलं गार आहे
ह्यात सोड पाणी.
लसूण नाही होय.
ही काय ती का कांदा ही वल्यात लावते ती.
कांदा माग शी झाली पाहिजे.
असं लावते ती का? असं लावल्यावर सगळं तीच होईल.
शी होईल की.
काय होईल?
इथनं पाणी पसरू द्या.
अरे काय होत नाही त्याला.
ही खडखड राहणार हो. येईल.
त्याला काय होतंय? ती खुस शेजानी लावती जणू काय तरी करायचं असली येऊन. आ
आवत काय मस्त शेतकरी जे बरं का, पण एवढ्यातली एक तर पिंडी आणली.
किती एकच पेंडी आणली का? एक. अरे देवा, एका पेंडीला आणाय तर मग दोन तीन तर साड्याची सुद्धा इरस करते ह्याच्यावरनं बघा तुम्ही.
आव ना.
साडी सुद्धा मॅचिंग आहे आज, माझ्यासारखी साडी नेसली आहे. काय करायचं? आ हसती अजून. हसलं पाहिजे माणसानं थोडं गविना आहे का नाही?
कोण आहे ना कोण?
होय, कोडवाय म्हणतीय.
अव लय म्हणजे लय कुडाय त्या. आपल्या मनासारखं पण वागायचं नाही का हो? सांगा बरं तुम्ही. हा नाही वागायचं.
नाही वागायचं.
काय केलं की माझ्यासारखंच केलं. हा म्हणजे तुम्हाला म्हणायचं ना, आम्हाला म्हणा नाही ती काय
जा भावाच कसं असतं, माझं बघून करते बरं का. मी लय वेळा अनुभवलंय. <laughs> मी काय पण करू द्या, माझं बघून करते. पण ह्याचा आनंद वाटतोय.
नाही, कधीच नाही.
आपलं बघून माणूस करतय, ह्याचा आनंद होतोय बरं का. ही आता नाही म्हणल, पण मला माहित आहे माझं बघून शिनाच थोडं थोडं शिकते, तसं कराय बघते.
असं पण होत असेल, मी करायला जात असेल, तुम्हाला वाटत असेल मी ती तुझ्या माझ्यासारखंच करते या.
माझ्या आता खरं सांग, माझं बघून तू शिकली का नाही काय?
नाही, रोपती मी आणली, पण काय त्यांच्या सांगण्यावर नाही ती आणली.
हा मग मी.